हे आश्रमशाळा आहे आणि आश्रमशाळेमध्ये श्री साई गणेश मंदिर श्रेष्ठ मित्र मंडळ आयोजित दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही अनाथ मुलांना शालेय वस्तू आणि पहिलीला आहेस.
पहिलीला.
ओके, कुठे गेला होता?
घरी होतो.
ओके. मुलांना खेळण्यासाठी या ठिकाणी कॅम्प आहे. सचिन शेठ अडांगळे, बाबू शेठ सावंत सामाजिक कार्यकर्ते, पुन्हा Rohan Sheth Mane RM tours and ट्रॅव्हल्सचे मालक. मित्र मंडळातर्फे या ठिकाणी जय बजरंग शिक्षण मंडळाचे संचलित हे आश्रमशाळा आहे. निसर्गवासी निर्मला देवी चिंतामण दिघे यांची ही आश्रमशाळा आणि ह्या आश्रमशाळेत आम्ही शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप आणि त्यांना भेटण्यासाठी खास गिफ्ट घेऊन आलेलो आहोत. ही आश्रमशाळा आहे. विमुक्त जाती, भटक्या जमाती, कात्रपपाडा, कुळगाव, बदलापूर.
लहान पोरांनी चित्र काढले जातात.
आजी ते काढले असेल ते. खूप सुंदर असं बघू शकता. ही एक आश्रमशाळा आहे आणि या आश्रमशाळेत आम्ही बदलापूरला आलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत यूट्यूबर आहेत रोहन माने. रोहन सर, काय म्हणता आपण?
नाही नाही.
नाही, आम्हीच आहोत फक्त. हा बसतो,
नाही आहे.
हा बसतो बसतो. सो रोहन सर, आपण या ठिकाणी आलेलो आहोत. श्रेष्ठ मित्र मंडळातर्फे आपण या ठिकाणी लहान मुलांना शालेय वस्तूचे वाटप करतोय, तर काय सांगू शकता तुम्ही?
काय नाही, आपला या मंडळाचा दरवेळेस हा प्रयत्न असतो छोटासा. आपला साई भंडारा असतो आणि साई भंडारा झाल्यानंतर आपण भंडाऱ्यामधनं काही सामान उरलेलं असतं आणि त्याच्या व्यतिरिक्त सामान घेऊन आपण देत असतो इकडे.
आणि सोबत शालेय वस्तू पण विकत घेतो.
शालेय वस्तू विकत घेऊ.
वह्या आहे, पेन आहेत, पेन्सिल आहेत, मुलांना लागणाऱ्या वस्तू सर्व या ठिकाणी आम्ही.
हा.
आणि इथे राहण्यासाठी, मुलांना राहण्यासाठी घर हे वसतिगृह आहे. इथे एक कार्यालय आहे, ऑफिस आहे. त्यानंतर वा वा वा, हे सर्व वस्तू या ठिकाणी आणलेल्या आहेत. हे विद्यार्थी आहेत, अनाथ आश्रम शाळेतील विद्यार्थी.
सुशीला. तुझं? अक्षय. तुझं नाव?
वंश.
वंश. तुझं नाव?
राज.
राज. तुझं नाव बाळा?
रोहित.
रोहित. तुझं नाव?
सिद्धू.
सिद्धू. तुझं नाव? सोम.
सोहम.
तुझं?
दीपिका.
दीपिका. तुझं? लक्ष्मी. तुझं नाव?
मनन.
मनन. तुझं?
सूरज.
सूरज. तुझं?
समर्थ.
समर्थ. तुझं नाव काय बाबू?
राजू. राजू.
राजू. आणि ते छोटे छोटे अजून दोघं आहेत, नाव काय?
घंट्या.
हा?
घंट्या.
काय?
घंट्या.
हा?
घंट्या.
घंट्या. तुझं नाव काय? नाव तुझं नाव काय बाळा?
धीरज.
धीरज. आणि हा आहे घंट्या. बाळाचं नाव घंट्या आहे. भंडारा उत्सवानिमित्त भेट आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री नितेश सावंत सर या ठिकाणी. सर, आपलं नाव काय?
शिवाजी चव्हाण.
शिवाजी चव्हाण सर आपल्याला भेटलेले आहेत. धन्यवाद सर. नाही, लाईव्ह करते. हां, यूट्यूबला.
त्यांना 1 लाख लोक हे फॉलोअर आहेत.
<laughs> शिवाजी सर, कसं नियोजन आहे, कसं करता तुम्ही एवढं?
ही आमची निर्मला देवी चिंतामण दिघे आश्रमशाळा आहे. या ठिकाणी भटक्या विमुक्त जातीचे जे शिक्षणापासून वंचित आहेत आणि जवळपास 60% मुलं हे आमच्या आश्रमामध्ये सिंगल पॅरेंटवाले आहेत.
हां हां.
त्याचबरोबर 20% मुलं हे दोन्हीही नसणारे आहेत, म्हणजे त्याचे आई आणि वडील नाही, पण त्यांचं जवळचं लांबचं कोणीतरी नातेवाईक वगैरे त्यांचं सांभाळ करतात.
अरे वा. हां हां. हो.
फक्त वर्षातून एकच महिना मे महिन्याच्या सुट्टीमध्ये त्यांना ते त्यांच्या जवळ घेऊन जातात.
हो.
बाकीचे 11 महिने ते आमच्या या आश्रमशाळेमध्ये राहतात. या ठिकाणी या मुलांना शिकवण्यासाठी पहिली ते सातवीपर्यंतचे हे वर्ग आहेत आणि या ठिकाणी शिकवण्यासाठी आपल्याकडे आमच्याकडे 5 शिक्षक आहेत. ते सकाळी 11 ते 5पर्यंत येतात आणि ह्या मुलांची देखभाल करण्यासाठी मी शिवाजी धनु चव्हाण वसतिगृह अधीक्षक म्हणून या ठिकाणी काम पाहतो आणि त्याचबरोबर माझे सहकारी या ठिकाणी एक शिपाई, एक कामाटी आणि एक मदतनीस, त्याचबरोबर 2 स्वयंपाकी. या ठिकाणी आम्ही 6 लोक कंटिन्यू 24 तास या ठिकाणी या मुलांच्या देखभालीसाठी या ठिकाणी थांबतो आणि अशा प्रकारे या ठिकाणच्या मुलांचं चांगल्या प्रकारे त्यांचं संगोपन, शिक्षण वगैरे देऊन त्यांचं जीवन उज्ज्वल करण्याचं कार्य आम्ही करीत असतो आणि त्यांच्या पुढील भविष्यासाठी, वाटचालीसाठी उज्ज्वल आयुष्य लाभो, त्यांचं कल्याण हो, हीच आमची इच्छा असते. धन्यवाद.
खूप खूप छान सर, खूप छान, जबरदस्त, छान वाटलं. आणि शिक्षणाचं कसं नियोजन असतं, म्हणजे शिकवायला शिक्षक किती आहेत?
शिकवायला शिक्षक सकाळी नाश्ता असतो, अशा
हे
होमवर्क करायचे, कपडे वगैरे धुतील आणि मग सकाळी नाश्त्याला वगैरे बसतील.
अरे वा, छान.
त्याच्यानंतर एक घंटाभर त्यांना खेळायला मिळेल, शाळा चालू होते.
खूप छान, खूप छान. छान वाटलं बोलून आपल्याशी. धन्यवाद.
अध्यक्ष आहेत नितेशजी सावंत या ठिकाणी फॉर्म भरत आहेत आणि पूर्ण डिटेल मंडळाची डिटेल या ठिकाणी देत आहेत. सोबत सचिन आडांगळे सर आहेत आणि बाकी आमच्या कार्यकर्ते मंडळाचे श्याम खरात, राम आहेत. पुन्हा हे सर्वजण आता विद्यार्थ्यांना एक अल्प अल्प आहार, नाश्ता, वेफर आणि समोसा आणि जिलेबी असा त्यांच्यासोबत आम्ही नाश्ता करणार आहोत. आज खास हे आमच्या भेटण्यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी आमचं नियोजन असतं त्यांना भेटतं आणि हे खूप छान असं खूप छान वाटतं यांच्यासोबत राहून, यांच्यासोबत वेळ घालून त्या विद्यार्थ्यांसोबत, शालेय विद्यार्थ्यां आम्ही यांच्यासोबतच नाश्ता करणार आहोत. आणि सुंदर असा उपक्रम श्रेष्ठ मित्र मंडळ आयोजित. श्रेष्ठ मित्र मंडळाचा आताच निमित्त भंडारा झालेला आणि भंडाऱ्यामधून जे काही तांदूळ आणि धान्य उरलेलं होतं ते सर्व धान्य या आश्रमला आम्ही देत असतो प्रत्येक वेळेस. आणि अगोदर टिटवाळ्याच्या आश्रममध्ये गेलेलो मागच्या वर्षी, आता बदलापूरला. असं या हा इथे यायचं कसं यायचं ह्या ठिकाणी?
बदलापूर स्टेशनला आल्यानंतर 3 नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर येऊन रिक्षा धरलं की direct Gurukul international English school, त्याच्या समोरची एक मोंटाना पनवेलकर बिल्डिंग आहे, त्याच्या पाठीमागं झाले की आश्रम येतो.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा जरा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर 9860102377, Shivaji Chavan.
परत सांगा.
9860102377, Shivaji Chavan.
Okay sir. काही कोणाला इथे यायचं असेल, या आश्रम शाळेला भेट द्यायची असेल तर आपण या ठिकाणी येऊ शकता. आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत तिथे नितेशजी सावंत यांनी या ठिकाणी हे आम्हाला सांगितलं की आपण यावेळेस इथे जाऊया, या आश्रमाला भेट देऊया. आम्ही प्रत्येक वर्षी हा हे आमचा कार्यक्रम तर आम्ही अगोदर टिटवाळ्याला जायचो होतो, आज ह्या ठिकाणी आलेलो आहोत. खूप छान वाटलं, खूप सुंदर असं हा आश्रम.
हेच कार्यक्रम द्या.
ह्या विद्यार्थ्यांसोबत आम्ही आता नाश्ता करत आहोत. स्वाती मॅडम धन्यवाद, खूप खूप आभारी आहे तुमचा. आणि आज आम्ही बदलापूरमध्ये आलेलो आहोत. इथे एक आश्रमशाळा आहे. या आश्रमशाळेत विद्यार्थी आहेत. व्यवस्था या ठिकाणी इथे केलेली आहे. खूप सुंदर व्यवस्था केलेली आहे. आणि आज आम्ही श्रेष्ठ मित्र मंडळातर्फे आमचे अध्यक्ष आहेत मंडळाचे नितेश सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी उपस्थित झाले. येथे रोहन माने आहेत, RM tours and ट्रॅव्हल्सचे ते मालक आहेत पूर्ण कल्याणमध्ये त्यांचा. आणि आम्ही त्यांच्यासोबत या लहान मुलांसोबत आम्ही नाश्ता करतोय आज, त्यांच्यासोबत वेळ घालवतोय. आम्हाला प्रत्येक वर्षीप्रमाणे राबवतो. आमचा भंडारा राईस आहे, डाळ आहे, पदार्थ आहेत, ते उरतात. आपलं नाव काय मास्तर? आणि हा एक वर लागले. मुलांना झोपण्यासाठी एक घर आहे, एकदम छान असं डोंगराच्या पायथ्याशी हा आश्रमशाळा आहे.
हा बदलापूरचा व्हिडिओ आहे. बदलापूरला एक गुरुकुल इंग्लिश स्कूल आहे. तिथे निर्मला देवी चिंतामण दिघे आश्रमशाळा आहे. एक स्वतंत्र किचन, पुन्हा अभ्यास वर्ग, स्वतंत्र अभ्यास वर्ग, पुन्हा इथे वसतिगृह, मुलांना हे किचन आहे, सुंदर असं किचन. त्यानंतर मुलांना राहण्यासाठी, झोपण्यासाठी इथे पण वर्ग आहे. इथेही मुलांचे वर्ग आहेत आणि झोपायची सुविधा, फॅन आहेत, इथे मुलं झोपतात. पुन्हा इथे अजून एक वर्ग आहे. इथे मुलांची लॉकर्स आहेत, त्यांचे कपडे बिपडे ठेवायची जागा आहे. आणि अजून एक घर आहे बाजूला, तिथे राहत असतील ते. सुंदर असं वसतिगृह या ठिकाणी आहे. हे बदलापूरचं आहे. आणि आम्ही आता मुलांसोबत वेळ घालवलेला आहे.
आता तिला कपाटाला कोणता कपाट आहे माहित नाही मला.
हे किचन आहे. मुलांचा नाश्ता झालेला आहे आता. थोडं मंडळातर्फे आमच्या सोबत आहेत सचिन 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 आडांगळे, हे आमच्या मंडळाचे सेक्रेटरी आहेत. आणि सर नेहमीप्रमाणे याही वर्षी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. प्रत्येक वर्षी आपण येतो. एक समाजसेवा तर आहेच आहे, पण सोबत आपण या विद्यार्थ्यांसाठी यांना एक व्हिजिट देतो, यांना भेट देतो आणि यांच्यासोबत आज वेळ घालवतो. तर थोडक्यात आम्हाला थोडी सांगू शकता?
श्रेयस मित्रमंडळ संचालित श्री साई गणेश मंदिराच्या वतीने आपण आपल्या उत्सवानिमित्त सामाजिक बांधिलकी जपण्याच्या हेतूने आपल्या परिसरातील एका अनाथ तसेच गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या आश्रमशाळेला भेट देऊन आपल्या वार्षिक उत्सवानिमित्त आयोजित भंडाऱ्यामध्ये जे धान्य किंवा इतर वस्तू ज्या उरलेल्या असतात त्या आपण तिथे भेट देऊन त्यांना पोचवतो. तसेच इतर स्टेशनरी किंवा खाण्याच्या इतर काही गोष्टी जेव्हा किंवा <clears throat> दैनंदिन गरजेच्या काही गोष्टी आहेत त्यांच्या मुलांच्या, त्या आपण त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या मंडळाच्या व मंदिराच्या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्त आपण ही एक भेट देत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सचिन सर, खूप छान. आणि ही अशीच सेवा आपल्या हातून नेहमी घडत राहो, कायम आपल्याकडून ही सेवा घडत राहो. आणि या मुलांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य एक आणण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हे जवळपास 25-30 विद्यार्थी आहेत आणि इथे सर त्यांना व्यवस्थित काय होतं बाबू, नाव काय तुझं?
वन.
वंश. वंश, पूर्ण नाव सांग बाळा.
वंश योगेश वाळुंज.
कितवीला आहेस तू?
तिसरी.
तिसरीला आहे वंश. वा, आणि आता पास झालेला आहे. अभ्यास करतो ना? गुड. <laughs>
डान्स कोण करतो चांगला?
आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत नितेश सावंत साहेब. आम्हाला आपल्याला जर आता लाईव्ह 200 जण आता बघत आहेत आपल्याला. सर, जरा आपल्या मंडळाचं बद्दल थोडंसं दोन शब्दात बोला.
नमस्कार, मी नितेश अनंत सावंत, अध्यक्ष श्रीयश मित्र मंडळ. आमच्या श्रीयश मित्र मंडळ संचालित श्री साई गणेश मंदिराचा वार्षिक उत्सव 2024मध्ये झाला आहे आता या हनुमान जयंतीला. त्यानिमित्त आम्ही विभागामध्ये अन्नधान्य वगैरे हे गोळा करून विभागात आम्ही भंडारा हा उत्सव साजरा करतो मंदिराच्या वार्षिक उत्सवानिमित्त. त्या माध्यमातून आम्ही अनाथ आश्रमालाही भेट देऊन अनाथ आश्रमांना हे अन्नधान्य, वह्या पुस्तकं, त्यांना खाद्य व औषध उपचार हे सगळ्या सोयी आम्ही त्यांना पुरवतो. आणि आमचं हे समाजसेवेचं कार्य आणि आम्ही करत राहू. आणि याच्या पुढे जे कोणी असतील आम्हाला सहकार्य करा, त्यांनी आम्हाला ते सहकार्य करून आमचा हा जो काय आमचा आढावा आहे त्याला आम्हाला सहकार्य करून आमच्या या सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना, सचिन अडांगळे आहेत खजिनदार, चंद्रकांत मंचेकर आहेत, राम खरात आहे, रोहन माने आहे, श्याम खरात आहेत, तसंच आमचे मास्टर आहेत, बाबू कनोजी आहेत, हे सर्व कार्यकर्ते आहेत. मंडळाच्या आधी अजूनही कार्यकर्ते, त्यांना काही यायला जमलं नाही आज कामानिमित्त, त्यामुळे आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना आम्ही खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छाही देतो आणि हे कार्य पुढपर्यंत चालू राहील याची अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
आपल्या मंडळाला किती वर्ष झालेले आहेत आतापर्यंत?
मंडळाला आपल्या एक 25 वर्ष झाली आहेत मंडळाला.
आणि आपलं स्वतःचं आता साई गणेश मंदिरसुद्धा मंडळाने साई गणेश मंदिर झालेलं आहे.
हो.
आपण अगोदर साई पालखी काढायचो, तर खूप छान आणि अतिशय चांगले चांगले उपक्रम मंडळाच्या मार्फत आपण करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
तर धन्यवाद नितेश सावंत साहेब, आपण खरोखर खूप छान कार्य करत आहे आणि असंच आपण पुढेही असेच कार्य करत राहणार ही सदिच्छा. धन्यवाद. हे आमचे यांच्यासोबत आम्ही आज खूप छान वेळ मुलांना.
एक कोणाकोणाला डान्स येतो? डान्स कोणाला येतो तुमच्यापैकी? तो लपाछपी का? फुटबॉल, क्रिकेट, बॅट आहे का? बॅट बॉल आहे का? अरे वा, छान. हो.
किती जरी बॅट दिले नाही तर तोडत राहतात.
हा, पुढच्या रविवारी आनंद येणार.
टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी सर्वांनी.
धन्यवाद, खूप छान. वा वा वा. प्रार्थना बोला.
बोला सर्व स्वतः सर्व.
एक एक प्रार्थना.
सरांकडे दे, सरांकडे दे.
सरांकडे द्या. हा,
नाही, कमी
सरांकडे द्या.
हे कमी. सरांना.